नेटवर्कचा विषय होता, हरकत नाहीये. चला, चालू झालेला आपलं हा जो व्हिडिओ आहे लेक्चर त्या ठिकाणी चालू झालेला, ताई दादा काळजी करू. ठीक आहे, चला ठीक ठीक, चलो चला. माझा आवाज येतोय एकदा कमेंट करा. चला ताई दादा आवाज येतोय का एकदा कमेंट करा त्या ठिकाणी. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चलो. थोडासा टेक्निकल इश्यू आहे, होऊन जाईल, क्लिअर होऊन जाईल तो पण. चला एक कमेंट करा, माझा आवाज येतोय ताईनो दादांनो कमेंट करा. चला मी सुद्धा चेक करतो आवाज येतोय, एक सेकंद वेट करा.
टेक्निकल इश्यू आहे,
ठीक आहे, चालेल आहे, ओके चलो ठीक. बघा, महालक्ष्मीचं आगमन आज झालेलं आहे. आता हा मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण डिटेल माहिती दिली आहे. जे काय तुमचे प्रश्न असतील आणि पैसे, सर्वात महत्वाचा मुद्दा, पहिल्या टप्प्याला पैसे आले नाहीत, दुसऱ्या टप्प्याला सुद्धा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर पैसे तुमच्या खात्यात आले का चेक करा. स्वतः मुख्यमंत्री संपूर्ण डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देत आहेत ताईनो दादा. ठीक आहे, हा ओके ओके, एक सेकंद एक सेकंद, थोडासा नेटवर्कचा विश्व असल्यामुळे तुम्हाला आवाजच थोडस मागे पुढे होईल, हरकत नाहीये. चला ताईनो दादानो, पैसे आलेत का चेक करून घ्या. स्वतः त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आता सविस्तर सांगितलेले, पैसे तुमच्या खात्यात जमा झालेत का एक त्या ठिकाणी कमेंट करा, जमा झाले का नाही. चला चेक करा सर्वजण, पैसे यायला सुरुवात झालेली आहे. महालक्ष्मीच्या आगमनामध्ये तुमचे पैसे येत आहेत. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्हाला फॉर्म कोणाचे भरायचे राहिले असतील, कोणत्या ताईला बहिणीला पैसे आले नसतील तर त्या संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट आहे. हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनेलला नवीन असताना ताईनो दादा नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, चल तर बघूया नेमकं त्या ठिकाणी. चला सर, येस ओके ओके, चला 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 ओके ओके, चला नमस्कार नमस्कार सर्वांना, दिलीप नमस्कार, चला जयश्री ओके हाय, चला आधार कार्ड लिंक आहे, डेबिट पण ओके आहे, पैसे येतील का? चला कृष्णा नलवडे येतील, पैसे आले का एकदा? अजून एक ऑगस्टला भरला आहे. हर्षदा वीस ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, तर पैसे साधारणतः तुम्ही एकदा चेक करून घ्या, पैसे तुमच्या खात्यात आलेत का एकदा चेक करा ताईनो दादा. चला नक्की आले आहेत. चला ओके ओके, मला एक रुपया आलेला नाहीये. प्रीती तुम्हाला आले नसतील काळजी करू नका, पैसे खात्यात येतील. आणि त्या सुद्धा महत्वाचे अपडेट आहे, तुमचे फॉर्म जर सुद्धा जर भरायचे राहिले असतील आता काळजी करू नका. सरकारने जे पन्नास हजार जागा भरणार योजना दूत, त्या योजना दूतच्या माध्यमातून राहिले तीन ते चार दिवसामध्ये तुमच्यापर्यंत, तुमच्या दारापर्यंत.
तरीही पैसे आले नसतील तरीही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांसह मुख्यमंत्र्यांनी जे काही योजना राबवलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसवर, ठीक आहे, ते तुमच्यापर्यंत तुमचा कॉन्टॅक्ट साधणार आहे. काही महिलेचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील, काही महिलेला अजूनही पैसे आले नसतील, काही महिलेचे पैसे आले पण बँकेने कट केलेले आहेत, त्यांना सुद्धा सरकारने स्पष्ट वॉर्निंग दिलेली आहे. तुमची कुठली बँक असू द्या, कुठल्याही बँकेने पैसे जरी कट केले असतील ते सुद्धा तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत. एकदा चेक करा, कुठल्या बँकेमध्ये जर तुम्हाला मेसेज आला असेल की माझे पैसे कट केले होते, ते पैसे तुमच्या खात्यामध्ये ताईंना दादांना आलेले ते एकदा चेक करून घ्या. कारण बँकेला सुद्धा वॉर्निंग दिली, स्वतः मुख्यमंत्र्यांनी वॉर्निंग दिलेली आहे, त्याच्यामुळे पैसे तुमच्या खात्यात आले. तुमच्या कमेंट घेतोय मी, काही टेक्निकल थोडंसं इश्यू असल्यामुळे मला कमेंट काय बघता येत नाही. जेवढ्या काही कमेंट पाहता येईल त्या कमेंटला नक्की उत्तर दिले जाईल. चला, ज्ञानेश्वर महाले नाही मिळाले, ठीक आहे, त्यासाठी चालू आहे, काळजी करू नका. मनचे पैसे कधी येणार आहेत? उषा कदम नाही पैसे आले. तुमचे मंथ, हा जो मंथ आहे या मंथचे पैसे हे सुद्धा तुम्हाला दीड हजार रुपये नाही तर शक्यतो त्याच्यात पाचशे रुपये परत वाढ होऊन दोन हजार मिळतील. त्यामुळे एकदा ताईनो दादानो या दोन तासामध्ये तुमच्या खात्यात पैसे आलेत का चेक करा. अकाउंट जे अकाउंट तुमचं आधार सीडिंग आहे ते चेक करा. लाडकी बहिणीसोबतच शिक्षक भरती संदर्भात जी टेट भरती आहे, टीईटी, त्याचं सुद्धा वेळापत्रक आलं. तुमचे जर कोणी ताई बहीण असेल, दादा असतील जे शिक्षक भरतीची तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आपली बॅच आहे, ती सुद्धा त्यांना जॉईन करायला लावा. ठीक आहे, हा व्हिडिओ या व्हिडिओच्या मध्ये दिलेली आहे. चला, तिसरा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे? सुशांत रंदवे, काही महिलांना पैसे सरकारने पाठवलेले आहे. तुमचा काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल, स्वतः मुख्यमंत्र्यांनी आज भेट दिलेली आहे. ठाणे जिल्ह्यातील ज्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी भेट दिलेली आहे, ज्या महिलेचा काही जो इश्यू होता, फॉर्म भरला होता अगोदर जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले होते पण पैसे आले नव्हते, त्यांना आता पैसे पाठवलेले आहे सरकारने. तर पैसे आलेत का एकदा चेक करून घ्या. त्याच्यात तुमचा सुद्धा जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाला होता का? जर झाला असेल तर पैसे अकाउंटला आलेले आहेत, चेक करून घ्या ताईनो दादानो, आलेत का? चला, तिसरा हप्ता आहे, अमोल अमोल येणार आहे. चला, तिसरा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे? सुशांत, तारीख तर सरकारने पंधरा दिलेली आहे, परंतु ज्या महिलेचे प्रॉब्लेम होते सर्वांच्या अगोदर, ज्या महिलेचे जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले होते, ऑगस्ट मध्ये सुद्धा अप्रूव्ह झाले, त्यांना पैसे आले नसतील, सरकारने पाठवले, परंतु काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांच्या खात्यापर्यंत पैसे अजून पोहोचले नाहीयेत. ते सर्व जे काही प्रश्न आहेत ताईंचे, दादांचे, बहिणींचे, तर ते प्रश्न तुमचे सॉल्व्ह करून घेतले जात आहेत आणि तुम्हाला पैसे लगेच पाठवले जात आहेत. त्याच्यात तुमचा सुद्धा नंबर आहे का? तुमच्या खात्यात आज महालक्ष्मीचे आगमन आगमन झालंय आणि ही सुद्धा महालक्ष्मीची सरकारने पाठवलेले आहेत पैसे, ते तुमच्या खात्यात आलेत का एकदा चेक करा आणि मला कमेंट करा पैसे आलेले आहेत म्हणून. चल, त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय त्या व्हॉट्सअपच्या नंबरला सुद्धा स्क्रीनशॉट पाठवा की पैसे आलेले आहेत म्हणून ताई दादा. चला सर, पैसे नाही अजून आले, पंचवीस ऑगस्टला अप्रूव्ह झालाय. चला, प्रभावती बागुल, तुम्हाला पंधरा तारखेला पैसे येऊन जातील.
चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या अप्रुव्हल झाले असतील. त्याचबरोबर ज्या महिलेने सप्टेंबर या महिन्यात एक तारखेपासून फॉर्म भरले, दोन तारखेला, तीन तारखेला आतापर्यंत ज्या महिलेचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहे त्या महिला सोळा आणि सतराला पैसे येणार आहेत. हे जे पैसे आज तुमच्या खात्यामध्ये लक्ष्मीचं महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे या निमित्त आलेले आहेत, तर ते पैसे तुमचे ज्या महिलेचा टेक्निकल प्रॉब्लेम होता, सरकारने अजूनही पैसे पाठवले होते परंतु त्यांच्या खाते ते पैसे आज महिलेला आलेले आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला आलेत का मला कमेंट करा. ताईनं दादा आलेले आहेत. चला चला संगीता आहेत, आवाज कट होतोय. ओके, थोडसा मी म्हटलंय तुम्हाला की टेक्निकलचा प्रॉब्लेम आहे, थोडसा नेटवर्कचा इश्यू आहे, त्याच्यामुळे माझा आवाज थोडासा ब्रेक मागे पुढे होईल, तुम्हाला काळजी करू नका. एकदा कमेंट करा की आवाज येतोय का ताईनो दादा. आवाज येत असेल तर एक कमेंट करा. चला एकदा कमेंट करा माझा आवाज येतोय का. ओके, चेक करतो मी. हा ठीक, एकच सेकंद. ओके हा ठीक आहे. चला सर्वजण जेवढे तुम्ही सध्या लाईव्ह आहात पटकन दिशे लाईक करून द्या, पटकन दिशे लाईक करून द्या, कारण की अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला फॉर्म भरायला आता अडचण नाहीये, काळजी करू नका. जे सरकार योजना दूत राबवणार आहे पन्नास हजार योजना दूत तुमच्यापर्यंत तुमच्या घरापर्यंत येणार आहेत. एक दोन दिवस वेट करा. तुमचे फॉर्म अप्रूव्ह झाले नसतील, पेंडिंग आहे, रिजेक्ट झाले, डिसअप्रूव्ह, काही प्रॉब्लेम असतील किंवा पैसे आले नसतील आतापर्यंत, सरकारने जो पहिला हप्ता तुमच्या खात्यात जमा केला होता चौदा, पंधरा, सोळा, सतरा ऑगस्टला, त्यातला एक रुपया तुमच्या आलाय पैसे खात्यामध्ये, पण बँकेने तीन हजार ते तीन हजार तुमचे कट करून घेतलेले आहेत. सरकारने त्या ठिकाणी बँकेला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली, ते पण पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. काही झाले होतील जमा, काळजी करू नका. त्याच्यानंतर तुमचे पुन्हा सरकारने पैसे पाठवले एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट, हे सुद्धा पैसे जर तुम्हाला मिळाले नसतील तर एकदा चेक करून घ्या, कारण आज महालक्ष्मीच्या आगमनानिमित्त तुमच्या खात्यात सरकारने पैसे पाठवलेले आहेत. ताईंना फक्त आवाजाचा थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम असेल, काळजी करू नका. तुमच्या कमेंटच्या माध्यमातून सुद्धा उत्तर दिलं जाईल. सध्या जेवढे लाईव्ह आहात पटकन दिवशी लाईक करून द्या. चला लाईक करून द्या पटकन दिवशी ताईंनो दादा, सर्वचे सर्व लाईक करून द्या. हा थोडासा कसं आता नेटवर्कचा इश्यू तुम्हाला आवाज मागे पुढे होईल किंवा जे काय बोलतो थोडस कट होऊन जाईल, काळजी करू नका. चला एक एम के आहे ज्यांनी कमेंट केली की मला तीन हजार आले होते, माझी बँक ऑफ महाराष्ट्राला सीडिंग होती, पण नंतर इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला सीडिंग ऍक्टिव्ह केलं तर पैसे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला मध्ये येतील का? हो येतील नक्की नक्की. आधार सीडिंग ऍक्टिव्ह झालंय का? सीडिंग जर ऍक्टिव्ह झालं असेल तर तिथं सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील बरं का. ज्या महिला आहेत, ज्या महिलेचे बँकेने पैसे कट करून घेतले, ताईनो दादानो महालक्ष्मीला तुमच्या खात्यात पैसे आलेत, चेक करून घ्या एकदा. चला सर, अर्ज कायमचा रिजेक्ट झालेला आहे, पुन्हा भरती भरता येईल का? अर्ज कधी भरावा? प्रवीण बोडके, दोन दिवस वेट करा. तुमच्यापर्यंत सरकारने जे काही योजना दूत राबवलेले आहे ते प्रत्येक खेड्या खेडेनुसार, प्रत्येक शहरानुसार, शहराच्या प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे असणार आहे, तर ते तुमच्यापर्यंत दोन ते तीन दिवसाचे फॉर्म, काहीही प्रॉब्लेम असू द्या, फॉर्म पूर्णपणे प्रमाणाने रिजेक्ट केला आहे, फॉर्म अप्रूव्हल झालाय, पैसे आले नसतील, त्या संदर्भात सर्व माहिती ते करणार आहे. आता सरकारने पाऊल उचलले, प्रत्येकाच्या प्रत्येक ताईच्या प्रत्येक बहिणीच्या दारावर सरकार जाणार आहे. तुमचे काय या योजनेत काय झालेलं आहे बघा, मध्यंतरी तुम्ही ते ऍप म्हणून फॉर्म भरलेले आहेत, त्यानंतर वेबसाईट आली होती, ऍपचा सुद्धा प्रॉब्लेम होता. तुम्ही सेतू सुविधात असेल जिकडे काही फॉर्म भरले होते त्या फॉर्मच्या संदर्भात सुद्धा अनेकाचे फॉर्म भरलेच नाही काही जणांनी, वेबसाईटून सुद्धा काही जणांनी पैसे घेतले पण फॉर्म भरलेच नाही. मग त्या सुद्धा महिला आहेत वंचित आहेत अजून, त्यांना जुलैमध्ये फॉर्म पैसे येणं अपेक्षित होतं, त्यांचा फॉर्मच अजून भरला गेला नाहीये किंवा अप्रूव्हल झाला नाहीये वेगवेगळ्या कारणामुळे. तर तुमच्या दारामध्ये आता सरकार येणार आहे. ठीक आहे, तुम्ही आज पाहिलं असेल हे स्वतः मुख्यमंत्री ठाण्यामध्ये त्यांच्या मतदारसंघात तिथे गेले होते, तसंही महाराष्ट्राचा संपूर्ण दौरा करणार आहेत. आणि ते जरी तुमच्या दारात आले नसतील तर त्यांनी जे काही योजना दूत राबवलेले आहेत ते साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये, तीन दिवस धरून जरा तुमच्या दारात येणार आहेत आणि पैसे सुद्धा लगेच त्यांच्याकडे एक सिस्टीम असणार आहे, त्यावर तुमचं नाव, आधार नंबर, आधार नंबर टाकला की तुम्हाला पैसे आले की नाही, तुमचा कुठला टेक्निकल प्रॉब्लेम झालाय ते सविस्तर तुम्हाला त्या माध्यमातून कळणार आहे. सर माझा फोटो रेशन कार्डला नाव नवीन, चला काही आदित्य काही प्रॉब्लेम तिथं येणार नाही, काहीच येणार नाही, काळजी करू नका. चला जुलै महिन्यात तीन हजार आले होते, नंतर कोणत्या तारखेला येतात? राजू तुम्हाला पंधरा तारखेला, पंधरा सोळा सतरा तारखेला पैसे येतील. ज्यांना ऑलरेडी सरकारने तीन हजार पाठवलेले आहेत त्यांनाच फक्त पंधरा सोळा सतराला पंधराशे रुपये किंवा दोन हजार येणार आहेत. ज्यांना सरकारने एक रुपये पाठवला नाहीये, परंतु काही सरकारने पाठवले पैसे परंतु त्यांच्यापर्यंत अजून पोहोचले नाही, त्यांनाच आज पैसे आलेले आहेत. ज्यांना एक रुपया अजून मिळाला नाहीये त्यांना सुद्धा पंधरा सोळा सतरा तारखेला चार हजार पाचशे खात्यात जमा होणार आहे. चार हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार किंवा पाच हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. ताई नोंदव किती, पाच हजार रुपये. ठीक आहे, ठीक आहे. चला घेतोय कमेंट, तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देतोय. चला नितीन मस्के तुम्हाला सुद्धा उत्तर देतोय, सर्वांच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका. जेवढे सध्या लाईव्ह आहेत ताई नोंदव पटकन दिशी, एवढे जण तुम्ही पाच सहाशे जण लाईव्ह असताना कमेंट त्या ठिकाणी लाईक करताय, पटकन दिशी लाईक करून द्या. चला एकोणतीस ऑगस्टला तुम्हाला आलेले आहेत का? ठीक आहे चालेल. किंवा एकोणतीस ऑगस्टला फॉर्म अप्रुव्हल झालाय तर तुम्हाला सुद्धा पंधरा सोळा आणि सतरा याच दिवशी पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. एक सप्टेंबर दीपक, एक सप्टेंबरला फॉर्म भरला होता, तीन सप्टेंबरला तो तुमचा अप्रुव्हल झालाय, तुम्हाला पैसे सतरा तारखेला मिळतील. बघा ज्या महिलेचे सप्टेंबर मध्ये फॉर्म अप्रुव्हल झाले त्यांना सतरा तारखेला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. स्मिता आहे सर माझ्याकडे रेशन कार्ड नाही पण गॅसचं कनेक्शन माझ्या नावावर आहे तर तीन गॅस मिळतील का? हो बघा गॅस कनेक्शन सुद्धा ज्यांच्या महिलेच्या नावावर आहे, पुरुषाच्या नावावर असं असू द्या रेशन कार्ड, आता गॅस कनेक्शन जरी महिलेच्या नावावर असेल तरी आता तीन गॅसचे पैसे मिळणार आहेत. त्याच्यात थोडे चेंजेस केलेले आहेत, त्या संदर्भात सुद्धा आपण घेऊ. चला स्वप्नील मुरकुटे एकोणतीस ऑगस्टला भरला होता, दोन सप्टेंबरला तो अप्रुव्हल झाला आहे, पैसे सतरा तारखे. स्वप्नील तुम्हाला सतरा तारखेला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. किती? सतरा तारीख. सतरा कोणती? या महिन्याची सतरा सप्टेंबरची तारीख, त्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. चला समाधान पाटील आहे, सर माझ्यासोबत अप्रूव्ह झालेल्यांना पैसे आलेत पण मला आले नाही. बघा समाधान पाटील, अशी जी तुम्ही कमेंट केली की तुमच्यासोबत जे अप्रूव्ह झाले त्यांना पैसे आले आणि तुम्हाला नाही, सरकारने पाठवलेले असतील, काही टेक्निकल इश्यू आहे, त्यांना आज पैसे आले तर तुम्ही चेक करून घ्या. बघा काही महिला अशा आहेत ज्यांच्यासोबत फॉर्म भरले होते, त्यांच्या अगोदर नंतरच्या महिलेला पैसे आले, त्यांच्या सोबतच्याला पैसे आले, त्यांना आले नाहीये, तर तुम्ही एकदा चेक करा आज पैसे आलेत का तुम्हाला. सरकारने टेक्निकल इश्यू ज्यांना होता त्यांनाच आज पैसे पाठवले, सरसकट आज पैसे सरकारने पाठवलेले नाहीयेत. एकदा चेक करून घ्या तुमच्या खात्यात आलेले आहेत का पैसे. ताई दादा, अत्यंत महत्वाचे अपडेट आहे. चला सर माझा फॉर्म काल अप्रूव्ह झाला आहे तर मला कधी पैसे? विनायक तुम्हाला सतरा तारखेला पैसे येतील. चला ओके ठीक आहे. चला स्वरा आहेत, एकवीस ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे तरी पैसे आले नाहीयेत, सीडिंग पण ऍक्टिव्ह आहे, पैसे कधी येतील? तर तुम्हाला सतरा तारखेला, सतरा सप्टेंबरला येतील. जर तुमचा फॉर्म लवकर अप्रूव्ह झाला असता तर आज तुम्हाला पैसे आले असते. बघा अनेक महिला आहेत ज्यांच्या टेक्निकल इश्यूमुळे पैसे आले नाहीत, त्यांना पैसे आज आले, एकदा चेक करून घ्या. चला रुपाली कदम गॅस केवायसी किती पैसे जमा होतील? चला येऊन जाते पैसे. चला ज्योती राठोडे लाडकी बहिणी आले का? ज्योती राठोड दोन दिवस वेट करा, तुमच्यापर्यंत संपूर्ण जे काही योजना दूत राबवली सरकारने त्याची भरती होणार आहे आणि तुमच्यापर्यंत दारापर्यंत सरकार या योजना दूताच्या माध्यमातून तुमचे जे काही लाडक्या बहिणीचे प्रॉब्लेम आहेत ते तुमच्या दारात येऊन सॉल्व्ह करणार. त्याच्यामुळे दोन दिवस फक्त वेट करा, नवीन फॉर्म आले दोन दिवस वेट करा, सर्वांचे फॉर्म त्या ठिकाणी भरले जाणार आहेत. नवीन सरकारचं ऍप आलेलं आहे त्याच्या माध्यमातून ते भरणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. फक्त इतके दिवस थांबला, आता दोन दिवस वेट करा. कधी किती येतील? चला पाच हजार रुपये किंवा चार हजार पाचशे रुपये येतील. पाचशे रुपये सरकार त्याच्यामध्ये वाढवणार आहे किंवा हजार रुपये, त्यांना जे वाटेल ते वाढवणार आहे. परंतु शक्यता आहे तुमचे महिना जो दीड हजार आहे तो दोन हजार होण्याचे चान्सेस या महिन्यात आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यामुळे शक्यतो या महिन्यात तुमचे पैसे सुद्धा वाढणार आहे. ठीक आहे ठीक आहे. चला आधार सीडिंग आहे, पैसे आले नाही, समाधान पाटील येऊन जाते. पैसे ज्यांना आले नाही, ज्यांच्या अगोदर फॉर्म अप्रूव्ह झाले ऑगस्ट मध्ये, जुलैमध्ये, लवकर त्यांना पैसे पाठवले. फक्त त्यात तुमचा नंबर आहे का, त्याच्यासाठी तुमचं बॅलन्स चेक करा अकाउंटचं, पैसे आलेत का अकाउंटला. ठीक आहे. चला सत्तावीस तारखेला सकाळी फॉर्म भरला होता, संध्याकाळी लगेच मेसेज आला आहे, तर माझे पैसे केव्हा जमा होतील? सत्तावीस तारखेला भरलाय ना, तर सतरा तारखेला जमा होतील. सतरा सप्टेंबर म्हणजे या महिन्याच्या सतरा तारखेला. आज पाहिला असेल तर दहा तारीख आहे, म्हणजे मग पैसे तुमच्या खात्यामध्ये साधारणतः सात दिवसांनी जमा होतील. अजून सात दिवसांनी, सात दिवसांनी तुमच्या खात्यात ताईनो दादांनो पैसे जमा होतील. ठीक आहे. अत्यंत या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ताईनो दादांनो अजिबात विसरू नका. फक्त त्या सर्वजण लाईक करा. चला पटकन दिवशी लाईक करून द्या. पैसे जमा झालेले आहेत, फक्त अकाउंट नंबर चेक करा, पैसे आलेत का.
आणि पैसे सरसकट पाठवलेले नाहीये. ज्यांचा काही टेक्निकल प्रॉब्लेम होता त्याच महिलेला पैसे आले, तिकडे चेक करा. काही प्रॉब्लेम असू द्या, तुमच्या दारामध्ये सरकार येणार. ठीक आहे, चला महालक्ष्मीचं ज्या महिलेच्या खात्यामध्ये पैशाचा बाकी ज्या राहिल्या असेल काळजी करू नका, तुमच्या खात्यात सुद्धा पैसे ताईनं दादा येतील. एकदा लाईक करून द्या, शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त, कारण पैसे यायला सुरुवात झाली, एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, चला पुन्हा आपण भेटूया मित्रांनो, काळजी करू नका. ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्या संदर्भात पुन्हा आपण लाईव्ह असणार आहोत. त्यानंतर तुमचे जे काय कमेंट असतील, जे काय तुमचे.